हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप न करता. आणि आहे ना, तुम्हाला आत्तापर्यंत वास्तुशांतीचे व्हिडिओ येत होते, तर 5 पार्टमध्ये तुम्हाला ते व्हिडिओ आले, 5 व्हिडिओज आलेले आहेत वास्तुशांतीचे. एका किंवा 2 व्हिडिओमध्ये जर मी सगळं सगळं शेअर केलं असतं ना, तर तुम्हाला खूप म्हणजे खूपच मोठे व्हिडिओ आले असते. म्हणून मी 5 पार्ट केले त्याचे. जर तुम्ही ते व्हिडिओ नसतील बघितले, 5 व्हिडिओज आहेत, तर तुम्ही नक्की बघा, नसतील बघितले तर. आणि आता आजचा व्हिडिओ जो आहे ना, तो यात्रेचा व्हिडिओ आहे. आम्ही सगळे ना गावामध्ये चाललो यात्रेसाठी, देवाला देवाच्या पाया वगैरे पडायला, गोंडा बांधायला. तर जेव्हा आमची वास्तुशांती होती ना, त्याच्या दुसऱ्याच दिवशी यात्रा होती गावची. तर 2 दिवस, पहिला दिवस आणि दुसरा दिवस. तर यात्रा होती ना, त्याच्या अगोदरची जी तारीख होती, म्हणजे वास्तुशांतीचा जो मुहूर्त होता ना, तो आम्ही पकडलेला. कारण वास्तुशांती ही झाली की दुसऱ्या दिवशी म्हणजे यात्रासुद्धा भेटेल, ह्याच उद्देशाने तो मुहूर्त पकडला गेला होता. कारण आमच्यापैकी कोणीच आहे ना, एवढे वर्ष झालं कोणीच यात्रेला वगैरे गेलं नव्हतं, म्हणजे तसं हेच झालं नव्हतं. कारण बघा, आता प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये बिझी असतं आणि खूप वर्ष झालं कोणी असं आवर्जून म्हणून यात्रेला आलेलं नव्हतं. पण यावेळेस काय झालं, वास्तुशांतीसुद्धा होती आणि गुढीपाडव्याच्या अगोदर आम्हाला वास्तुशांती करायची होती, त्यामुळे आम्ही तो मुहूर्त पकडलेला. नाहीतर आता ना गुढीपाडवा पण आलेलाच आहे ना, आता होळी झाली की, तर आम्हाला ना गुढीपाडव्याच्या अगोदर वास्तुशांती करायची होती. त्याच्यामुळे आम्ही फेब्रुवारी महिन्यातला मुहूर्त पकडला आणि वास्तुशांतीचा कार्यक्रम घेतला. आणि नेमकं त्याच वेळेस जे 16 आणि 17 तारीख होती ना, त्यावेळेस आमच्या गावची यात्रा होती, म्हणजे माझ्या माहेरची. तर जोतिबाची यात्रा आहे. तर गावाचंच कुळदैवत पूर्ण आणि जावलीचा जोतिबा आहे. जोतिबा प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कोल्हापूरला म्हणजे दख्खनचा, कोल्हापूरचा जोतिबा म्हणतात, आणि कोणी रत्नागिरीचा म्हणतं, तर कोणी दख्खनचा म्हणतं आणि जावलीचा जोतिबा असं. पण जरी प्रत्येक ठिकाणची नावं जरी वेगवेगळी घेतली तरी देव हा एकच आहे. आणि जोतिबाची यात्रा मिळाली कुठे कुठे का असेना. तर आम्ही सगळे आता ना मस्त यात्रेला चाललो आहे. तर गोंडा वगैरे बांधायला आणि आता आम्ही ना गावात येऊन पोचलो आहे. तर आम्ही सगळे मस्त सगळे हसत खेळत म्हणजे असं एकमेकांची मस्ती वगैरे करत तर आम्ही आता गावामध्ये येऊन पोचलो आहे. आता इथून पुढे तुम्हाला सगळ्या यात्रेचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे, कुठेही सुद्धा स्किप करू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आम्हाला ना देवाचं दर्शनसुद्धा खूप छान असं झालं पालखीमध्ये, कारण आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो आणि नंतर थोडं कमानीच्या पुढे गेलो ना, तुम्हाला आता दाखवेनच पुढे जाऊन. तर तिथे पोचलो ना जाऊन तर आम्हाला कळालं की पालखी निघालेली आहे. मग आम्ही पटकन घाई केली जरा. तर आता अशी दुकानं असतात प्रत्येक यात्रेमध्ये आणि गावच्या यात्रा असल्या ना त्या वेगळ्याच असतात देवांच्या. तर आणि गावच्या यात्रेमध्ये मजा पण खूप वेगळी असते. आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा आम्हाला पण खूप मजा यायची. आणि माझ्या माहेरची म्हणजे हिथली यात्रा जी आत्ता यात्रा आहे ना तर ती दसऱ्याला पहिले असायची, पण आता बरेच वर्ष झालं फेब्रुवारी महिन्यातल्या चतुर्थीला यात्रा असते. चतुर्थी आणि त्याच्यानंतरचे 2 दिवस अशी यात्रा असते. तर तुम्ही बघू शकता दक्षिणादेश श्री ज्योतिर्लिंग. तर सहर्ष स्वागत आहे आरवीमध्ये सगळ्यांचं. तर ही यात्रा फेब्रुवारी महिन्यात चतुर्थीला असते. तर आता आम्ही ना इथे कमानीजवळ येऊन पोचलो आहे. आमचं चाललेलं पहिला कुठं जायचं, इकडे गणपती मंदिराच्या इकडे जायचं का आतमध्ये जायचं असं चाललं होतं. कारण मंदिरात ना ज्योतिबाच्या मंदिरात खूप म्हणजे खूप मोठी रांग लागलेली होती आणि ना पोळ्यांचा वगैरे नैवेद्य घेऊन येतात ना सगळेजण, तर खूप म्हणजे खूपच मोठी रांग असते. तर त्याच्यामुळे आमचं चाललेलं की गणपती मंदिरात पहिल्यांदा जायचं का ज्योतिबा मंदिरात जायचं. हे आहे ज्योतिबा मंदिर आणि खूप छान रोषणाई केलेली होती मस्त अशी. आणि ज्योतिबा मंदिराच्या समोरच ना महादेवांचं मंदिर आहे आणि तिथून थोड्या अंतरावरती गणपती बाप्पाचं सुद्धा मंदिर आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर आता आम्ही इथे येऊन पोचलो आहे. तर आम्ही ना गुलाल घेतला, गोंडा वगैरे घेतला पालखीमध्ये बांधायला. आणि इथे मग आतमध्ये आल्याच्यानंतर आम्हाला समजलं की पालखी निघालेली आहे आत्ताच आणि ह्या मंदिरापासून ना थोड्याच अशा अंतरावरती गेली होती. मग आम्ही लगेच पटकन घाई केली, गुलाल वगैरे घेतला, गोंडा घेतला आणि ना जरा थोडंसं धावत पळत गेलो इथून, कारण पालखी भेटायसाठी. पण पालखी तिथून हलली आणि थोड्या 2 मिनटाच्याच अंतरावर जाऊन थांबली. तर आम्हाला ना दर्शन एवढं छान झालं ना आमचं, इतकं मस्त झालं ना एवढ्या गर्दीतसुद्धा की काय बोलूच नका. मस्त म्हणजे मस्तच दर्शन झालं देवाचं, ज्योतिबाचं. आणि गोंडासुद्धा पालखीला बांधला. पुढे जाऊन सगळं काही आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा.
सगळ्यांना घेतलंय मी. काय सांगतो मला आता नको घेऊ. काल ऑफर आला ना वर फटाका याच्या आईचा फटाका मारतो मी. अरे स्नॅप कसा टाकणार नाही मी. टिंगडिंग टिंगडिंग. हाय हाय हाय, मागच आहे.
पालखीमध्ये गोंडा वगैरे बांधून गुलाल टाकून आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तर दर्शन आमचं खूप छान झालं, मस्त एकदम. आणि ना तिथून मग आम्ही निघालो आणि आता हळूहळू इकडे तिकडे बघत बघत दुकानं वगैरे बघत चाललो आहे. तर ज्या दिवशी आम्ही देवाला गेलो होतो ना, म्हणजे गुलाल वगैरे हे करायला, गोंडा बांधायला, त्या दिवशी आम्ही काहीच घेतलं नव्हतं यात्रेमध्ये, कसली शॉपिंग केली नव्हती, म्हणजे प्रसाद पण नव्हता घेतलेला. आणि नंतर मग आम्ही तिथून आहे ना आता गणपती बाप्पाच्या मंदिरात आलो आहे आणि आता गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेणार. तर खूप छान मूर्ती आहे ना बाप्पाची, तर मस्त असं, आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर आम्ही इकडे सगळे आलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं. तर चतुर्थीच्या दिवशीच यात्रा असते, त्याच्यामुळे कसं पहिला दिवस असतो, पुरणपोळ्या असतात पूर्ण गावामध्ये. तर आता गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर प्रसाद घेतला आणि मग आम्ही ना सगळे घरी जायला निघालो, कारण मावशी वगैरे होती ना तर, आणि अजून दुसरे पाहुणे होते, तर म्हणजे माझ्या भावाचे मित्र होता ना, तर त्याचे कुटुंब फॅमिलीसुद्धा आलेली होती. तर मग ते लोकं सगळे ना आजच म्हणजे मुंबईला जाणार होते, त्याच्यामुळे मग आम्ही देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग घरी यायला निघालो. आणि मग सगळे घरी आलो, कारण पुढे जाऊन कसं स्वयंपाक वगैरे सगळं होतं आणि आई घरीच होती, ती काय आली नव्हती आणि त्याच्यामुळे तिनं अर्धा स्वयंपाक उरकलेला पण थोडंफार राहिलेलं त्याच्यामुळे, आणि या लोकांना जायची पण घाई होती ना, तर मग आम्ही सगळे देवाचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर घरी गेलो आणि मग स्वयंपाक वगैरे झाला, ते लोकं जेवण वगैरे मग गेले. आणि हे तुम्हाला आता दिसतंय ना, तर याच्यामध्ये ना तुम्हाला आई पण दिसते. तर आता आम्ही ना दुसऱ्या दिवशी म्हणजे यात्रेचा दुसरा दिवस असतो ना, तर चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा यात्रेत आलो. आम्ही सगळ्या बहिणी, आई आणि मुलांना वगैरे घेऊन. तर आता मुलांना कसं खेळणी वगैरे सगळं असंच तिकडे त्यांचं लक्ष असतं सगळं. तर मग आज ना आम्ही यात्रेमध्ये शॉपिंग करायला आलो आहे आणि मस्त यात्रा एन्जॉय केली, छान शॉपिंग बिपिंग केली, काय काय घेतलं आणि मुलांनासुद्धा काय पाळण्यात वगैरे इकडे तिकडे बसायचं असतं त्या, आणि खाणं पिणं म्हणा हे सगळ्या गोष्टी चालतातच. तर आम्ही दुसऱ्या दिवशी मस्त असा एन्जॉय केला आणि बहिणींच्या मैत्रिणी एक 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 भेटतच होत्या. तर खूप म्हणजे खूप उशीर यात्रेमध्ये आम्ही फिरत होतो आणि छान असा मस्त एन्जॉय केला. आणि इथे ना सगळंच खूप चांगलं होतं मस्त. आणि ह्या गळ्यातले वगैरे सगळे जे होते ना म्हणजे खूप मस्त होते आणि स्वस्तसुद्धा होते. तर इथे पण आम्ही थोडीफार शॉपिंग केली. आपण किती पण चांगलं घेतलं, चांगल्या दुकानातून घ्या, कुठून पण घ्या, ब्रँडेड घ्या, कसलंही घ्या, किती पण चांगलं घेतलं, पण यात्रेत गेलं आहे आणि काहीच खरेदी केली नाही तर मग तुमची यात्रा कशी व्यर्थच आहे म्हणायला पाहिजे. तर आम्ही थोडीफार शॉपिंग वगैरे केली आणि तिथून मग थोडंसं खाल्लं वगैरे आणि मुलांना जरा पाळण्यातनी वगैरे बसवलं. तर त्यांना तर फक्त तेच हवं असतं. आणि मग तिथून आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि मग घरी यायला निघालो. तर असा होता यात्रेचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला की नाही आवडला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर सगळे वास्तुशांतीचे व्हिडिओ आणि यात्रेचा व्हिडिओ, गावचे जे व्हिडिओ होते ते आज संपलेले आहेत. आता इथून पुढे आपले रेग्युलर जे व्हिडिओ असतात ते येतील. आणि पुन्हा एकदा सांगेन, नसेल तुम्ही सबस्क्राईब केलं तर नक्की करा आणि कमेंट करत जा, लाईक करत जा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुन्हा नव्याने भेटेन आपल्या नेहमीच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
इकडं नाही खेळ, त्या साईडला आहे.
नाही पण आहे.
मावशी कुठे गेली?
हो.
स्लो कर ना जरा, स्लो कर.
ए शौर्य, हळू हळू उडी मार जरा.
शौर्य, हळू नाही तर खाली उतरवणार हं?
हळू उडी मार, हळू.